माझ्या जवळच्या व्यक्तीने अं, व्यक्तींनी तयारी केली आहे, त्यामुळे मला तर टेन्शनच नव्हतं.
<laughs>
पूजा, मीही चिडवू शकतो तुला.
ती लवकरच पूजावर मी येणार आहे.
शिट, उनो रिव्हर्स झालं माझ्यावर.
<laughs> संग आपला
हा, जय जय.
जय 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 घोरपडे.
जय दुधाने, सॉरी, जय घोरपडे.
झालं आज आज. हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. ढिंचॅक दिवाळी आहे star प्रवाहाची आणि आपल्यासोबत yed lagla premach मालिकेचे कलाकार आहेत. तुम्हा तिघांचं स्वागत आहे. कसे आहात?
एक नंबर ढिंचाक.
Thank you. आणि अं, छान आहोत, मजा आहोत.
कसे आहेत?
चौका दिसतोय आम्ही.
खूप छान दिसताय तिघही. पहिल्यांदा मला लुक बद्दल ऐकायला आवडेल. कशी तयारी केली, किती वेळ मिळाला आणि काय?
मंजिरीने सगळ्यात जास्त तयारी केली मंजिरी.
नाही नाही, आम्ही आम्ही सगळे खूप प्रो झालो तसं मला वाटतंय आता.
ओके.
आम्हाला माहीत असतं तयारी हा एका दिवसात आणि
एका दिवसात शॉपिंग होत.
प्रो
माहीत असतं की अं, काहीतरी रंग किंवा काहीतरी थीम दिली जाणार आहे, त्यामुळे खूप आधीपासून तयारी करून काही उपयोग नसतो.
दिन हा.
थीम मिळाली की डिस्कस होतं आणि मग प्रत्येक जण छान करून घेतं.
बोला मॅम, तुम्ही कशी तयारी केली?
काय नाही, एक दिवसात केली त- तयारी आणि शॉपिंग शॉपिंगला गेले आणि हे घेऊन आले.
तुम्हाला काय वाटतं, ह्याला जास्त वेळ लागलाय ना?
एवढं सोपं. नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही.
नाही, माझ्या माझ्या जवळच्या व्यक्तीने अं, व्यक्तींनी तयारी केली आहे, त्यामुळे मला तर टेन्शनच नव्हतं. म्हणजे
निवांत होता.
अरे
मी तर असं
लाईफ टाईम काय स्टायलिस्ट आहे.
आपण म्हणू शकतो, म्हणजे त्यात यात प्रेम पण आहे, यात अं, सगळ्या गोष्टी.
हा शूटिंग करत होता आणि तिकडे खरेदी झाली होती.
अरे वा, म्हणजे यापेक्षा लकी काय असू शकतो कोणी?
हा, व्हेरी लकी,
<laughs> वा वा.
व्हेरी लकी.
म्हणजे आम्ही पोरी स्वतःच स्वतः करतोय, सरांकडे पर्सनल स्टायलिस्ट आहे.
आणि <laughs> बरं, दिवाळी म्हटलं की तुमच्यासाठी काय, किती आनंद असतो, किती उत्साह असतो आणि कसं सांगाल?
दिवाळी हंड्रेड पर्सेंट, म्हणजे लहानपणीची दिवाळी जी होती ती खरंच खूप अं, उत्साही होती असं म्हणणं येईल. खूप मजा होती, धा- म्हणजे ढिंचाक होती खरं तर. कारण अं, मी मगाशी तेच म्हणालो, फटाके घेण्यापासून कपडे घेण्यापासून, कारण आमच्याकडे गावी दिवाळी येण्याची वाट यासाठी बघायचो आम्ही लहान मुलं की कपडे, नवीन कपडे आम्ही घ्यायचो.
नवीन कपडे
मग तेवढा असं काय भारी विषय नव्हता त्यावेळी म्हणून, पण दिवाळीला किंवा सणा ज्यावेळी जास्त कपडे घेणं वगैरे अशा गोष्टी व्हायच्या. कपडे झाले, फटाके झाले, त्याच्यानंतर किल्ला बनवणं झालं, फराळाचं खाणं झालं.
फराळ.
आम्ही बनवायला तर नव्हतं पण खाणं.
हो.
आणि आम्ही गावाकडे आमच्या काय दिवाळी आम्ही अं, पाहुण्यांमध्ये देतो, म्हणजे आमची दिवाळी द्यायची आणि त्यांच्याकडून तो फराळ घ्यायचा.
आणि त्यांची हो हो हो.
सो हा जो एक, त्यामुळे कसं गाठी भेटी होणं, भेटणं, बोलणं म्हणणं या सगळ्या गोष्टी होत होत्या. सो आता जरा कामात एवढे बिझी झाले त्यामुळे ते खूप मिस आहे. अं, पण अं, ती ओढ आहे गावाकडची, गावाकडे जाऊन दिवाळी कधी साजरा करतो या गोष्टीची फक्त आहे.
मग यावर्षी दिवाळी इथेच खास लोकांसोबत आहे की अजून म्हणजे आपल्या फॅमिली?
खास लोक जिथे असतात तिथेच छान असते दिवाळी.
मग आता खास लोक आता फॅ- नाही, पण खास लोक फॅमिलीतच आहेत ना, त्यामुळे प्रश्नच नाही, फॅमिली बरोबरच दिवाळी.
हो.
मजा येते मला चिडवायला.
<laughs>
पूजा, मीही चिडवू शकतो तुला.
ती लवकरच पूजावर मी येणार आहे.
शिट, उनो रिव्हर्स झालं माझ्यावर.
<laughs> पण ठीक आहे, मला चिडवलेलं आवडतं. मी म्हणजे असा
हो, आणि तो इतका गोड लाजतो ना, त्यामुळे ते मजा येते.
ते मजा येते. हो. तुझी दिवाळी कशी असते आणि आता?
माझ्यासाठी दिवाळी हा माझा फेवरेट सण आहे, त्यामुळे खूप उत्साहाची असते. एक वेळ बाकीच्या सणांना जेवढा उत्साह नसतो तेवढा माझ्यासाठी दिवाळीचा उत्साह असतो. मला खूप आवडतं, कारण जे काही चार पाच व- अ, दिवस असतात त्यामध्ये अ, आता गणपतीत कसं आपण पूजा आरती या सगळ्या गोष्टी असतात. दिवाळीत माझ्या मते फक्त संध्याकाळची आपली लक्ष्मीपूजनाची पूजा किंवा सकाळची एखादी पूजा, बाकीचा वेळ सगळे एकत्र असतात, फराळ खात असतो, सुट्टी असते सगळ्यांना, सगळे एकत्र असतात आणि एक वेगळीच मजा असते.
हो.
त्यामुळे मला दिवाळी खूप आवडते.
Yes. तुला सुद्धा माझा प्रश्न की लाईक आता काही खूप साऱ्या न्यूज येत आहेत, तर ह्या वर्षीची दिवाळी माहेरची, लग्नानंतर आधीची शेवटची दिवाळी म्हणू शकतो?
का असं शेवटची वगैरे असं काही नसतं, असं काही नसतं.
लग्नाआधीची. बघ, आता तुझ्याकडे आहे बोलायला, बोलून घे.
नाही नाही म्हणजे नाही मी अरे तुझ्याबद्दल मी
तू बोलाय तू बोल. मी काय बोलू?
बोलायला काही नाहीये.
पण ठीक आहे, असू शकतं ना, एवढं काय, हो असू शकतं.
नाही, दिवाळी हे बघ, दिवाळी हा सणच इतका खास आहे.
पण आ- आता एकत्र होईल.
हा दरवेळची दिवाळी एकत्र कुटुंबातच ती मजा येते किंवा एकत्र येण्यालाच दिवाळी म्हटलं जातं.
येस
किंवा माझ्यासाठी पण सगळे एकत्र असतात, सगळे एकत्र मिळून मजा करतात, ह्यातच खरा आनंद आहे. त्यामुळे आधीची काय, नंतरची काय, शेवटची काय असं काही नसतं.
उलट आत्ताची भारी होईल, आत्ताची भारी होईल, कारण दोन दोन कुटुंब एकत्र येणार.
आताचीही होईल आणि ह्या पुढचीही होईल, बस.
येस.
इथून पुढची दिवाळी एकदम ढिंचाक होणार आता. हा ढिंचाक एक नंबर.
अरे वा, किती
मी एकदाच चिडवलं तुला.
अरे माझी पण ढिंचाक होणार आहे. वा, मी तर वाटच बघतोय.
तू तुला काही बोलायचंय अजून?
हिची ऑलरेडी ढिंचाक झाली.
सॉर्टेड.
काय कशाबद्दल बोलायचं?
बरं, दिवाळी कशी होती आणि लाईक कशी सेलिब्रेट करतेस तू?
हे बघ, आधी आकाशकंदील लावण्यापासून, कपडे खरेदी करण्यापासून असं सगळं होतं. आता ते सगळं मिस करतोय. आता सगळं शॉपिंग आमचं आम्हीच करून शूटिंग संपल्यावर मग घरी जायचं दिवाळीच्या सकाळी आणि मग तयारी करायची. आता सगळं असं झालंय. सो ते मी आधी आमच्याकडे एकत्र कुटुंब असायचं, सो फराळ सगळे मिळून एकत्र करायचो नाही का, हा बनवायचो एकत्र.
बनवायचो आणि खायचो.
तर त्या सगळ्या गोष्टी खूप मिस होतात आता आणि खूप मिस करते या गोष्टी.
पण वेळेसोबत मला वाटतं थोडाफार बदल झालाय.
बदल झाला.
मी खूप छान, मस्त.
तुझी कशी असते दिवाळी विचारू शकतो मी.
मी तुम्हाला काही फटाक्यांची नावं देईन, ते तुमच्यामध्ये कोण आहे किंवा तुमच्या सिरियल मध्ये कोण आहे ते मला सांगा. ओव्हरऑल लक्ष्मी बॉम्ब जो नेहमीच धमाका करत असतो.
आमच्या असं न- त्यावेळी नाही घेते मी, वेगळ्या पद्धतीने घेतो.
हा बरं, तुझ्या हिशोबाने.
आमच्या सिरियल मधल्या सगळ्या स्त्रिया लक्ष्मी बॉम्ब आहेत.
ओ
कामात पण एकदम धमाका असतो आणि लक्ष्मी पण आहेत आमच्या सिरियलच्या.
वा वा.
वा वा, नाही
नमस्कार नमस्कार.
भुई चक्री कोण आहेत?
भुईचक्री म्हणजे कसं घर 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 घर
ते गल हा
कर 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 इकडे तिकडे ही रुजत आहे ती सगळं.
सांगो आणि सांगो सांगो म्हणजे
हा सांगू पण. हो हो हो, बापरे, अख्ख्या सेटवर
संग्राम, असं
हा
असतो.
संग्राम सांग.
संग आपला
हा जय जय.
जय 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 घोरपडे.
जय दुधाने, सॉरी जय घोरपडे.
झालं आज आज. बरं, जय दुधाण्याची आठवण काढलीस म्हणजे अ, अजूनही कॉन्टॅक्ट वगैरे आहे कधी?
हो, आता आम्ही दुबईला गेलो होतो एकत्रच, आम्ही मॅच खेळलो, क्रिकेट खेळलो.
ओ वाव.
सो छान आहे सगळं व्यवस्थित आहे.
रॉकेट कोण आहे?
रॉकेट
अ, फट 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 एकदम.
म्हणजे सगळेच आहेत, म्हणजे रॉकेटचा अर्थ वेगळा पण होतो, उडतो आणि परत फिश करून खाली पडतो.
नाही, असं काही नाही, कोणी
असं कोणी नाही.
फक्त आम्ही रॉकेट उडणार आहोत, खाली
नाहीये पण
उडणार उडणार हा.
येणार नाही आहोत.
नाही, असं म्हणजे मस्त असं मोठा
हा
लाय- हा.
ना.
अ, असा बघणार छान वाटणारा फटाका.
येस,
नाही नाही. फुलझडी कोण आहे? नेहमी हसत राहणं किंवा अजून सगळ्यांना हसवत ठेवणारा म्हणू शकतो.
मी रुजुताचं म्हणेन, तिचे काहीतरी रील will चालू असतात, काहीतरी गोष्टी सुरू असतात, चला फोनवरती काही ना काही चालूच असतं त्यांचं, हसी मजा.
वाव, नाईस नाही. फुस झालेला फटाका कोणीच नसेल.
खुश झालेला फटाका
पूस झालेला नाही.
नाही नाही म्हण- नाही म्हणून तर आपले शो एकदम भारी
नाही.
जो आळस म्हणजे थोडा लेझी असेल.
झाला ना, सगळेच भारी. मग मला झोप खूप येते, मग सेट वरती येत नाही, पण मला जेव्हा गॅप मिळतो ना तेव्हा मी आराम करून घेतो, कारण एवढं शूट करतो आपण बारा बारा तास, तेरा तास, कधी चौदा तास, पंधरा तास, त्यात वर्कआउट करायचं असतो मला, त्यात अं, ब- माझं क्रिकेट असतं.
नको जाऊ दे.
सो या सगळ्यात मला जरा वेळ मिळाली ना, अं, मी एकदम मस्त.
तारा.
हो, पण तो खूप अ, छान एनर्जी सेव्ह करतो, त्याला ते बरोबर जमतं, तो ते करत असतो. त्यामुळे सीनच्या मध्ये कोणी खुश झालेला असेल तर
असं कोणी नाही.
बरं, या दोघींना कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय असेल आजसाठी? खूप छान दिसताय दोघी.
अं, एकदम अं, खरंच गोड दिसताय पूर्ण तुम्ही नेहमीप्रमाणेच, आणि ढिंच्याक दिसताय खरं तर. आणि मी आम्ही अं, या या दोघींमुळे अं, मी मला थोडी शोभा आली असं मला म्हणायला हरकत.
Wow
So खूप सुंदर दिसताय.
ओहो ओहो.
wow, thank you so much. तुमच्याबरोबर गप्पा करून खूप मजा आली आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank
Thank you.
Thank you.
you.
तुम्हालाही दिवाळीच्या ढिंच्याक शुभेच्छा.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.